स्त्री पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा या दोन गोष्टी जरूर पाहते. पुरुषांनी एकदा नक्की बघा. मित्रांनो, एखादी मुलगी तुमच्याशी रोज संवाद साधण्याचा प्रयत्न करत असेल किंवा जर कोणी मुलगी तुम्हाला दररोज मेसेज, कॉल करते तर तिची अपेक्षा असते तुम्ही तिच्यावर लक्ष द्यावं. सायकोलॉजीनुसार जेवढं अधिक आपण व्यक्तीचा विचार करतो तेवढंच आपण त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवू असतो. मित्रांनो, जे लोक चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर असं बोलतात, विश्वास ठेवा, त्याचेच नातेवाईक खूप कमी असतात. हे प्रेम पण उधारीसारखंच आहे. लोक घेतात पण परत माघारी देण्यास विसरून जातात. कमावणे आणि कामी येणे या वेगळ्या भिन्न गोष्टी आहेत. कमवल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद. एखाद्याला तुम्ही मनापासून पसंत करतात आणि त्याला तुमची कदर नसेल, त्याची सवय बदलण्यासाठी तुम्ही तुमचं मत पाहिजे असेल तर त्या डोळ्यांमध्ये बघा जे तुम्हाला मिळवण्यासाठी गमवायला घाबरतात. प्रेम खरं आहे की खोटं हे तेव्हाच समजतं जेव्हा वेगळं होण्याचं ऐकून डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, व्यक्ती आणि वेळ दोघांची कदर करा. दोन्ही कधीही निघून जातात. शरीराची काळजी घ्या किंवा रक्षा पैशांपेक्षा जास्त केली पाहिजे, कारण शरीर बिघडलं तर धन पण संरक्षण करू शकत नाही. लोक शब्दाचा वापर कमी करतात. विश्वास ठेवण्यासाठी तुमच्यात इमानदारी असली पाहिजे. चार चांगल्या गोष्टी बोलल्या पाहिजे. चहा आणि चारित्र्य पडलं तेव्हा डाग लागतोच. जन्मठेपेसारखं असतं. काही नाती जिथे इमानदारी असूनही सुटका होत नाही तेव्हा या दोन गोष्टी पाहते. एक म्हणजे त्याच्या वागण्याची पद्धत आणि दुसरं म्हणजे त्याचं चरित्र आणि त्याचं बॅकग्राऊंड. तर मित्रांनो, तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर तुम्ही समजून जायचे आहे की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.